की, तीवी मदे, सर्वांचे विक्रमदादा यांच्यावर मार्केट कमिटीचे माझे सभापती सुरेशरावजी शिंदे सरकार यांनी टीका केली की जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ज्या पद्धतीने आम्ही तुमचा कार्यक्रम केला त्या पद्धतीने येत्या विधानसभा मध्ये सुद्धा आम्ही कार्यक्रम करू वास्तविकता त्यावेळेला आपण भारतीय हॉस्टेलमध्ये येऊन सांगितलं होता त्यावेळेला साक्षीदार आपले नेते जयंत पाटील साहेब होते त्यावेळेस तुम्ही सांगितला की विक्रमदादा सावंत यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू आपण पाठीत खंजीर खूप असणारे सरकार आहात हे जत तालुक्याला माहिती झालेलं आहे कारण विलासराव जगताप साहेब यांना सुद्धा आपण एकदा विधानसभेला शब्द देऊन डॉक्टर रवींद्र आराळे यांना उभा केला आणि त्यांच्या सुद्धा पाठीत खंजीर खुपसला ज्या वेळेला मार्केट कमिटीची निवडणूक लागली त्यावेळेला विक्रमदादा सावंत यांनी तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या मुलाला स्वप्नील शिंदे यांना मार्केट कमिटीमध्ये संचालक करून त्या तुम्हाला गुलाल लावला त्याचबरोबर ज्या वेळेला तुम्हाला पाहिजे त्यावेळेला मदत करण्याचा प्रयत्न विक्रमदादा सावंत यांनी केला पण आपण ज्या ज्या वेळेला आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेला आपण विक्रमदादा सावंत यांना पाटीत खंजीर कुपसण्याचा प्रयत्न केला आपण याच्या विक्रमदादा सावंत यांच्या पाठीशी उभा राहावी असं बोलला काय गमत याच्या पुढे होणार नाही बोला पण जशी विधानसभेची निवडणूक सुरुवात झाली तशी आपली तुतारी वाजायला लागलेली आहे हे दिसायला लागलेलं आहे आपल्या तुतारीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार तर किती आहेत एक तर अजून नोकरीमध्ये आहे त्यांना अजून राजीनामा दिलेला नाही आहे आणि त्यांनी राजीनामा दिला नसल्यामुळे अजून तुमच्याकडे उमेदवार सुद्धा नाही आहे ही अशी परिस्थिती आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसची आहे दुसरीकडे बघता एकटा प्लॉटधारक येतो मी जत तालुक्याच्या विधानसभेसाठी इच्छुक आहे अशा पद्धतीनं बघ बोलतो जो स्वतःच्या ग्रामपंचायतीमध्ये सदस्य म्हणून सुद्धा निवडून आलेला नाही स्वतःच्या तालुक्यात ग्रामपंचायत सदस्य निवडणूक लढवत असताना तो पडला आणि जत तालुक्याचे निवडणूक मी लढवून यासाठी इच्छुक आहे अशा पद्धतीने बघतो अशी जत तालुक्याची परिस्थिती आहे एकीकडे एक बीजेपीची परिस्थिती बैठली एकट्या येतो पाण्याच्या टाक्या देऊन जातो पाण्याच्या टाक्या देत असताना जत मध्ये पाणी आहे का नाही किंवा जत तालुक्याला पाणी कशा पद्धतीने मिळणार आहे याची परिस्थिती बघणार आहे का नाही ही परिस्थिती असताना पाण्याची टाकी देऊन जाणे कुठेतरी गंभीरपणे जत तालुक्याने विचार करण्याची गरज आहे जत तालुक्याला कोणी पण यावं टिकली लावून जावं अशी परिस्थिती जत तालुक्याची झालेली आहे गेल्या वेळेला अनेक तीन चार वेळेला जत तालुक्याने बाहेरला उमेदवार निवडून देऊन बघितलेला आहे आठवड्याला प्रत्येक रविवारी तो विधानसभेचा आमदार या आपल्या जत तालुक्याला येऊन काम करून जाण्याचा प्रयत्न केला हे आपण जत तालुक्याने पाहिलेला आहे त्यामुळं माझी जत तालुक्याला एक विनंती आहे की आपण भूमिपुत्राला निवडून देऊया आणि याच्या पुढे जत तालुक्याचा विकास कशा पद्धतीनं करायचा याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करूया अनेक गोष्ट तुम्हाला महत्वाची सांगायची तुमची बबलेश्वर च्या पाहण्यासाठी किती वेळेला आमदार विक्रमदादा सावंत यांनी जलसंपदा जयंत माजी जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब यांना भेटण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचबरोबर कर्नाटकचे अनेक मंत्री यांना भेटण्याचा प्रयत्न केलेला ज्या ज्या वेळेला जत तालुक्याला पाणी मिळावं याच्यासाठी आमदार विक्रमदादा सावंत यांनी प्रयत्न केलेला आहे पण याच्यासाठी सरकार यांनी तालुक्यासाठी के काय केलेलं आहे तालुक्यातली के गावं किती यांना माहिती आहेत त्याच्या पलीकडे गेलं तर ज्या वेळेला गेली लोकसभा झाली राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्यामध्ये किती बूथ लागले याचा विचार त्यांनी करावा आणि जत तालुक्यामध्ये याच्या पुढे भूमिपुत्र विक्रमदादा सावंतच आमदार असतील त्यांच्या पुढे तगडा उमेदवार नाही आहे असं माझं वैयक्तिक मत आहे पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल दाबायला विसरू नका